शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्याबरोबर झालेल्या जवळपास 3-4 बैठकांमध्ये आम्ही भूमिका मांडली आणि 2019च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीच्या माध्यमातून मतदारांनी कौल दिला होता. नंतरच्या कालावधीमध्ये महाविकास आघाडी झाली, परंतु राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शिवसेनेला संपू पाहतोय आणि त्या दृष्टिकोनातून राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे यांनी उचललेल्या पाऊल आणि त्यांनी शिवसेनेच्या बाबतीत घेतलेली भूमिका त्याचं समर्थन आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. बाळासाहेबांच्या विचारानं जी शिवसेना आहे ती वाचवण्यासाठी आणि राज्यामध्ये हिंदुत्वाचा विचार खऱ्या अर्थानं जागृत करण्यासाठी सन्माननीय एकनाथजी शिंदे यांनी जे पाऊल उचलले त्याला मोठ्या प्रमाणामध्ये समर्थन राज्यातील शिवसेनेच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी दिलेले आहे. मी ज्या लोकसभा मतदारसंघातून निवडून आलो त्या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये पवार परिवारातील व्यक्तीचा मी पराभव केला आणि मोठ्या फरकाने खरं तर पराभव केला. माझ्या 2019च्या निवडणुकीला शिवसेनेच्या नेत्यांना देखील वाटत नव्हतं की मी इतक्या मोठ्या प्रमाणे किंवा इतक्या मोठ्या फरकाने पराभव करेल, परंतु मोठ्या फरकाने पराभव केला. पुढं 2024च्या निवडणुकीला सामोरं जात असताना ही सगळी परिस्थिती पाहता हिंदुत्वाचा विचार, देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा झंझावात आणि शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती असायला पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्यांनी ती पावलं उचलली. मी मीडियाच्या माध्यमातून हे जाहीरपणे सांगतो, ज्यावेळेस ही भूमिका घेतली त्यावेळेस शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव ठाकरे यांना मी स्वतः मेसेज केला. त्यानंतर त्यांचा मला <clears throat> phone आला. मी त्यांच्या या संदर्भामध्ये त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. ही मावळ लोकसभा मतदारसंघातली परिस्थिती पाहता आणि एकंदर शिवसेना पक्षाच्या बैठकीमध्ये राहुलजी शेवाळे यांनी स्पष्टपणे भूमिका मांडली सन्माननीय उद्धव साहेब यांच्या समोर की ज्यावेळेस 2014 आणि 2019ला निवडणुका झाल्या त्या निवडणुकीच्या माध्यमातून नरेंद्र मोदी हा चेहरा होता, ही भूमिका त्यांच्या समोर मांडलेली आणि उद्या 2024ला देखील देशाच्या राजकारणामध्ये तोच चेहरा राहणार.
सर, 4
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडला जाईल किंवा न सोडला जाईल, परंतु ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भूमिका स्पष्ट केली होती तो मतदारसंघ सोडण्याच्या बाबतीमध्ये शिवसेनेचा एकही नेत्याने त्याबाबत विरोध केलेला नाही. आणि म्हणून कदाचित पुढच्या कालामध्ये तसं होऊ शकत नाही.
सर, तुम्ही काही महिन्यांआधी पण असं
आपा, एकनाथ शिंदेची वाटचाल जी आहे ती पक्षप्रमुख बनण्याकडे सुरू आहे का?
त्यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे, सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी पक्षप्रमुख होण्याच्या बाबतीमध्ये त्यांचा कुठल्याही प्रकारचा मनोदय नाही.
कोर्टाचा निर्णय.
शेवट न्यायालयाचा सन्मान राखला जाईल आणि न्यायालयाचा मान देखील राखून, परंतु आम्ही जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचं समर्थन शेवटपर्यंत करणार.
वरुण देसाई वगैरे जे युवा सेनेचे पदाधिकारी आहेत ते देखील एकनाथ शिंदे गटाकडे येण्याच्या तयारीत आहेत.
सर, काही महिन्यांआधी तुम्ही हे सांगितलं होतं की महाविकास आघाडी जी आहे ती NCPचे सगळे फंड यूज करते.
मला नाही माहिती, मला नाही
आपा, दुसरं की जे एकनाथ शिंदे जेव्हा मंत्री होते, गडचिरोलीचे पालकमंत्री, तेव्हा त्यांच्या जीविताला नक्षलवाद्यांकडून धोका होता. तसा अहवाल त्यावेळचे जे आपले शंभूराजे देसाई गृहराज्यमंत्री होते त्यांनी दिला होता. उद्धव ठाकरेंच्या ती गोष्ट कानावरती घातली होती. मात्र उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं की यांना सुरक्षा देण्याची गरज नाही एकनाथ शिंदेंना.
ते राज्य सरकारच्या कुठल्याही निर्णयाच्या संदर्भामध्ये मला खरं तर काही माहिती नाही आणि त्या जी गोष्ट मला माहिती नाही त्या संदर्भात मी बोलणार नाही.
सर, काय?